भाऊराव पोटे विद्यालय आयोजित दिंडी जो दिंडी सोहळा आपण आयोजित केलेला आहे, त्या दिंडीमध्ये आमच्या सगळ्या विद्यार्थिनी दिसत आहेत. आणि त्याचबरोबर आजचं शिक्षण उद्याचं भविष्य, साक्षरता दिंडी, त्याच्याबरोबर वृक्षदिंडी जी आहे ते वृक्ष लावा नाही तर धरती होईल वृक्ष. आणि अशा पद्धतीनं अज्ञानामध्ये आपली अधोगती आणि शिकण्यातच आहे खरी प्रगती. हा सगळे विद्यार्थी सुंदर दिसत आहेत आणि त्याचबरोबर एक साक्षरतेचा नारा आणि त्याचबरोबर वृक्षांचं जतन करणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्या माध्यमातूनच आपल्याला चांगल्या प्रकारचं आरोग्य हे मिळेल. आज सगळे सुंदर दिसत आहेत, एकदम सुंदर दिसत आहे. कैलासवासी भाऊराव पोटे विद्यालय आयोजित आज आपण आज दिंडी सोहळा जो करतोय त्या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आपण एक संदेश द्यायचा सुद्धा प्रयत्न करतोय. उद्या आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला अनेक लोक जातात, अनेक भाविक जातात, अनेक वारकरी जातात आणि सर्वजण जात असताना एक मनामध्ये भावभक्ती असते. अशाच पद्धतीचा एक उपक्रम आपल्या शाळेच्या माध्यमातून वामन सर, त्याचबरोबर सन्माननीय बिपिन सर पोटे यांच्या माध्यमातून आपण एक करतोय. एक चांगली कल्पना होती सरांची की अशा पद्धतीने दिंडी निघणे गरजेचं आहे, ज्याच्याकडून नुसती दिंडी जाता कामा नये, त्याच्याबरोबर साक्षरताचा संदेश हा जाणे गरजेचा आहे. त्याचबरोबर वृक्ष वृक्षांचं महत्व किती आहे आणि वृक्षा वृक्षांची आपल्याला किती गरज आहे, पर्यावरणाचं संवर्धन करणं किती गरजेचं आहे, यासाठी ही दिंडी, हा जो दिंडी सोहळा आहे हा कैलासवासी भाऊराव पोटे विद्यालयाच्या मार्फत आयोजित केलेला आहे. एकदा शाळेच्यासाठी जोरदार टाळ्या द्यायच्यात, कारण एक सुंदर उपक्रम आपण आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री वामन सर आपल्याला काही मार्गदर्शन पण मार्गदर्शनच करतील, मी असं बोलेल, भाषण तर करता येणार नाही, कारण त्यांच्या माध्यमातूनच हा चांगला कार्यक्रम आपण आयोजित करतोय. थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर आपण आपल्या पुढच्या वारीला, जी वारी फक्त आषाढी एकादशीची वारी नाहीये तर ती वृक्ष संवर्धनाची वारी आहे, ती साक्षरतेची वारी आहे आणि तोच संदेश हा संपूर्ण नगरामध्ये, कल्याण शहरामध्ये गेला पाहिजे.
नाही, उच्च नीच सगळे सारे भेदभाव तुम्ही विसरून जाता आणि पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाता. ज्यावेळेला तो कळस दिसतो पंढरपूरच्या विठुरायाचा, त्यावेळेला मात्र संपूर्ण वारकरी मनामधून स्वर्गामध्ये आलो असं मला वाटतं. परंतु आजची ही दिंडीचा उपक्रम मात्र आपण चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे. एक म्हणजे साक्षरता दिंडी आहे आणि दुसरं म्हणजे झाडे लावा आणि झाडे जगवा ही दिंडी आहे. की मी नेहमी म्हणतो की एक जर झाडला आपण जर लावलं, कोणतंही असू द्या, आंब्याचं असू द्या, वडाचं असू द्या, पिंपळाचं असू द्या, अनेक पद्धतीची झाडं आज आपल्याला मदतीला उपयोगी पडत असतात. ज्यावेळेला पावसाची कमतरता जाणवते, ज्यावेळेला खूप काही ऊन ऊन उन्हाचा भडीमार आपल्यावर होत असतो, असं आपल्या अंगाची लाई होत असते, त्यावेळेला
कैलासवासी भाऊराव पोटे विद्यालय आयोजित ह्या दिंडीला स्वतः मुख्याध्यापक श्री वामन सर सुद्धा उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमचा सगळा स्टाफ जो आहे, स्टाफच्या माध्यमातून आपण हा दिंडी सोहळा आयोजित करतोय. हे सगळे विद्यार्थी बघा कसे वाजवत आहेत आणि एक अतिशय सुंदर असं वातावरण, भावभक्तीचं वातावरण आणि त्या वातावरणाबरोबरच काही संदेशसुद्धा आहेत, ते वृक्षदिंडीचे आहेत, त्याचबरोबर साक्षरता दिंडी. आमची दिंडी निघालेली आहे. सगळे विद्यार्थी आनंदात. कोणी ढोलकी आणलेली आहे, ढोलकी वगैरे वाजवत आहेत. गणेश मंदिर दिंडीला आमचे विद्यार्थी गेले आणि कर्नाळा देवीच्या मंदिरावर सगळे विद्यार्थी आलं दर्शन घ्यायला. सगळे विद्यार्थी दर्शन घ्यायला आले. ते बघा, हे बघा आमचे विद्यार्थी, दिंडीचे विद्यार्थी, आई कर्नाळा देवी मंदिर आणि कर्नाळा देवीच्या मंदिराला एक वारी निघाली. आमचे सर्व विद्यार्थी फुगडी, जे फुगडी वगैरे आहे ते फुगडी वगैरे खेळतात आणि सगळे विद्यार्थी एक सुंदर असं दृश्य. हे बघा सगळे विद्यार्थी फुगड्या वगैरे खरं अर्थाने सुंदर असं सगळं बघा. तिथे पण बघा हे सगळे विद्यार्थी खेळतायत. एक खऱ्या अर्थानं आज या कार्यक्रमाचा आनंद जे घेत आहेत हे आनंद आमच्या दत्तादा सुद्धा आहे आणि दत्तादादा सुद्धा सांगतोय. आणि आमचे विद्यार्थी आहेत, इथे भजन चाललंय, इथे कीर्तन चाललंय, इथे शिक्षक वर्ग आहे, इथे मुख्याध्यापक आहेत, सगळे आमचे इथे सगळे तिथे मॅडम आहेत आणि काही फोटो काढतायत. आणि खरोखर सुंदर असं दृश्य आहे. आणि या सुंदर दृश्यामध्ये बघा किती मस्त दिसतंय बघा, सुंदर फुगडी बघा किती जणी घालतात बघा फुगड्या. अरे बाप रे बाप, हे बघा आमची फुगडी. आणि हे मंदिर हे इकडे इकडे आमच्या छोट्या चिमुकल्या बघा, चिमुकल्या सुद्धा आमच्या खेळतात. हे बघा, हे बघा सगळ्या वातावरण आहे, एकदम सुंदर असं वातावरण. आणि या सुंदर वातावरणामध्ये आमच्या शाळेचं संपूर्ण परिसर आणि या कर्नाळा देवीचा आमचा सुंदर परिसर. आणि भार्गवी खाली सांभाळायचं दोघींनी, सावकाश सावकाश दोघी आमच्या विद्यार्थिनी आणि सिन्सिअर विद्यार्थिनी. निकिता मॅडम सुद्धा खूप आता फुगडी खेळतात बघा, निकिता मॅडम आणि भार्गवी, आणि जोरात फुगडी चाललेली आहे निकिता मॅडम आणि भार्गवीची. आणि वाकचौरे मॅडम सुद्धा, आमचे वाकचौरे मॅडम सुद्धा फुगडी खेळतायत. आणि खरं सांगतोय तर हरिनामाचा झेंडा रोविला,
हरिनामाचा झेंडा रोविला,
वाळवंटी चंद्रभागेच्या तीरी झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागा.